बिचारीनं चावी दडवून ठेवली म्हणून पुन्हा सांगते या. सकाळी एवढं वरडून चिकलून जीव जायचा टायमाला तरी चावी सांगितली नाही. आणि नवरा आता चालत गेलाय नेमका कुठं का वाहनाने गेलाय, काय काम आहे सांगलेला हाय तुम्हाला बाया माणसासने का सगळी कामं सांगावतीच का म्हणते या. काय माझं मरण झालंय मधी आणि ही बिचारीनं मधीच टकुरं खाल्लंय. काय करायचं हिला चावी ठेवून नाही ठेवून आता हिला चालवाय यायची बुलट. आ बुलेटची बी चावी ठेवते, त्या पिल्डरची बी ठेवते. आता हिला नेमकं काय करावा तरी? आ त्याला नाही म्हणते त्यात.
बुलेट चालवा नाही काही ना, पण त्या माणसाची जिरवायची माझ्याकडे आहे. गेले का नाही चालत तुझा नवरा? कसं वाटतंय आता?
आता तुला हसू येत असेल ना?
मग लय हसा येतोय मला.
नवरा नुसतं सकाळी पाण्याचा घोट प्यालाय घरात, अगं अन्न नाही काय नाही.
पिऊ दे की काय दोघं जोर केला काय? दोघं जोर केला का?
आता गट तुझा नवरा गटा गटा गिळून बसला, तुला काय फरक पडणार आहे?
मला काय नाही, कोणाचं सकट कोणा नवऱ्याची का कदर नाही ना देवाची नाही.
होय म्हणायचं असतंय, किती जरी भांडण तडा झालं नवऱ्याची कदर नाही हे मला माहित आहे, मला सांगू नकोस तू.
मला किती काय करणार आहे? अगं, गप बस. नाही नाही म्हणलीस गेलीस. कशाला इथं सांगायला लागलीस मला ग?
कशाला सांगायला लागली म्हणजे?
हा? हा, मला इथं बोलतीस बे.
मी जायचीच नव्हती, पोरीचा वाढदिवस आहे म्हणून मी गेलती नाही, मी जात नव्हती.
वा वा, मला एवढंच बोलायला येतं तुला.
मग पोरगी मी घेऊन जात होती, कशाला ठेवून घेतलीस तो काल पोरगी? हांगूर काढायला, हांगूर काढायला ठेवून घेतलीस?
मग घेऊन घ्यायचे. मी पोरीचं नाव काढलं का? पोरीचं नाव काढलं का म्या?
आ
पोरीचं नाव काढलं तर बोल, नीट बोल.
पोरीचं नाव काढलं तर बोल नीट बोल, नाही नाही म्हणली जण गेली जण करती या.
आलाय नवऱ्याची माया येतेच मला माहिती आहे की. एखाद्या शाबू करून दिला असताच.
शापून करून द्यायला सकाळ पारी लगेच भांडणं काढलीच, गेला नवरा निघून.
हा? भांडणं काढली. किती बी तुला नवऱ्याचीच माया येणार का? जाऊ कुणाची कोण? हाय का नाही? लांबची ती लांबचीच असती.
अगं ते जो ती क्षण असतो प्रत्येकाची माया करायचा. जे त्याचं चुकल्यावर तुला बोलणार, तुझं चुकलं त्यांना बोलणार, चालतंयच की तसं. मग घर तिथं पण तुला काय वाटतं?
होय होय, मीच चुकली. नाही नाही, तुला काय वाटतं? तू आज तुझ्या नवऱ्यानं फिराव, हिनं बुलेटची चावी नाही घ्यावी असंच वाटत होतं आहे ना तुला?
आता चावी घेतली नाही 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 नाही, तुला काय वाटतंय आता फिरावं वाटतंय म्हणती ना, मग आता बुलेटची चावी ठेवून घेतली, आता जातो घेऊन फिरायला
ते बी आज बी तुला सांगितलं का? मी कशी का जाण तुला काय घेऊन देणार?
ना
नाहीतर एखादं गडी लावेल कामाला मी, एवढं टेन्शन घेऊ नको.
बुलेट चालवावी.
हा, बुलेट चालवा इथल्या इथं का फिरावं माणूस बंद पडते, इथल्या इथं फिराव बाबा म्हणते. हा, मला येडे लय येडे आहे मी.
पण तुला दुसऱ्या जिरवायचे नाही.
हा, दुसरं जिरवायची.
ते कसं म्हणते ते का नाही, ते भाऊ भाऊ की कशी बांधा पाही करते तसं तुझं चाललंय. आणि ते म्हणत नाही ते
मला बांधाला रेटायचं नाही कोणाच्या, मला बांधाचं काय ज्ञान देणार?
काय घेण नाही ते नाही ना, काही घरातल्या घरात खेळा करतीयस.
हा. हा, मग करणारच. तुम्ही करताय माझ्या संग म्हणल्यावर मग मी थोडं केलं तुमच्या काय पोटात दुखतं का?
अगं मग सकाळीच म्हणायचं मॅच ठेवली चावी, मग ठेवून ठेवलीच, मग मॅच ठेवली म्हणायचं, भेट नाही ना तू कुणाला म्हणायचं मग मॅच ठेवली काय करते, तुला काय मारून देते का चावी?
तुम्ही खोटं बोलता तसं मी बी खोटं बोलायला गेली.
काय खोटं बोलतो आम्ही?
हा, तुम्ही नाही नाही म्हणले गेली नवऱ्या संग, मग मी बी म्हणले नाही नाही मी चावी ठेवली लपून.
काय बोलतो खोटं?
असं झालं. पण बा ज्याचे शब्द तुझ्यापाशी येते ना बाया.
नाही नाही नाही, तुला तिथल्या तिथं माणसाला खेळवायला लय भारी येतंय का?
पहिल्यापासून येतं मला, आताच येत नाही.
पहिल्यापासून येतंय, पण ते तुझं कसं झाकलेलं कापरून होतं का, आता हळूहळू तू उघडं करायला लागली.
हा, तुमचं कसं उघडं व्हायला लागतं माझं बी उघडं व्हायला लागलं.
आमचं काय नाही, जे आहे ते खरं असतं या.
तुझं खरं आहे मला माहिती आहे की नाही नाही म्हणायचं चला.
तुझं कसं चार भिंतीत झाकून ठेवायचं आणि पुन्हा त्याला असं आतनं खेळा करायचं तुझं काम आहे.
हा हा, तुझं नाही नाही म्हणायचं जायचं एवढंच येतं मला. नुसतं कौतिक सांगते. ताय आजारी आहे, मला इथं काम करायला लागतंय, निघायला लागतंय.
मग सगळं करून गेले की 3 वाजता सगळं करून गेले, काय करायचं राहिलं होतं?
हा मग झालं, मग करून गेली जनावरांचं शेण घाण कोणी काढलं का?
मग किती राहिलं होतं?
तुझ्या नवऱ्याने काढलं का?
4 पावट्या जनावर गेल्यावर 4 शान राहिलं होतं.
हा वैरणी घरात करत होतं, दूध कोण काढायचे? ते पेंडे का चारायच्या आणि रात्री 9 वाजता आली.
भाऊजीने काय नाही नाही भाऊजीने काढलं नाही का दूध ही? हा तर तो एकटीनं सगळं काढलं, भाऊजीने निम्मीच्यावर बाजू रेटली असेल.
एकट्यानं काढायचं काय दूध? हा दोघांना काढलं दूध, एकटं कोणीच काढत नाही, दोघं दोघं काढतो या.
मग मग काय झालं काढलं म्हणून एका दिवशी?
हा एका दिवशी म्हणजे
आता आजार आहे म्हणून 2 दिवस तर तुला काय करू दिल नाही,
होय काय करून दिलं? धरून माझ्या तोंडातच घास घातला तर बसाय गपचूप.
करून तर ठेवलं ना, तोंडात घास घातला.
ठेवलं माझ्या उपकार केलं बाई तो.
काय रात्री 2 भाकरी करून खाल्ले म्हणून तुला लय नेट लागलं काय? आणि भाकरीत दूध काढली म्हशीची म्हणून.
भाकर सकट खाल्ली नाही का म्या बाया? तुझ्या टेन्शन भाकर सकट खाल्ली नाही मी.
होय माझं टेन्शन तू घ्यायची का?
हा तुझं टेन्शन
आली तरी 9-10 वाजत आली तर तू मोबाईलच बघत होती की, कसं टेन्शन आहे तुला?
मग बघू दे की काय पोटात दुखतं का मोबाईल बघते?
पोटात नाही टेन्शन.
आता फिरून आली तेव्हा तुला काय नाही ना?
टेन्शन वाला माणूस बिनधास्त असं मालिका बघत बसत नाही म्हणती का?
तुला काय करायचं आहे?
टेन्शन टेन्शन करती.
मी मालिका बघू नाही फिल्म बघू.
मग मोकळं बोलायचं नाही, मोकळं बोलायचं नाही.
हा नाही नाही बोलत तुझ्या ते असंच बसत.
टेन्शन वाला माणूस मोकळं बोलत नाही. हा नाही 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 असं बसत म्हणजे काम करून बसली तुझ्या आणि का अशी बसली काय?
हा काम करून बसलीस मग नवऱ्याचं कशाला इथं का गुणगान गात बसली का नाही समोर?
तुला काय म्हणते कानात घाल का पोळ्या? नवऱ्याचं गुणगान गाव नको, कुणाचं गाव?
कोणाच्या कानात? हा गावातल्या माझं बरी नवऱ्याची लय कदर करते ते हे तर सांगायला लागलीस मला.
गावातल्या माणसांचं गाव काय? हा कदर करते माझी.
हा नवऱ्याला द्यायचं शाबू करून तो.
शाबू करून नवरा सरावणीला शाबू खात नाही म्हणून देत नाही.
कशाला मला सांगते घोटभर पाणी पिऊन गेला नसतं काय म्हणते जार बांधून द्यायचं नाही का ठेकुली नाही
आग आग काय तर 4 शेंगदाणा भाजून दिला असतं म्या.
मग द्यायचं ना तो.
हा घटीभर थांबला, त्या तावा तावात गेलं की बाहेर निघून इतका घेऊन त्याला.
जाऊ दे की बोंबलत, जाय त्या माणसाला कदर नाही माणसाच्या घरातले, जाऊ दे, मला काय टेन्शन घेत नाही मी.
हा तुला टेन्शन नाहीच म्हणते का?
आणि मी घेणार बी नाही का.
तुला टेन्शन नाही, तिकडं दीर मारू जाऊ मारू तुला काय टेन्शन नाही.
मला काय करायचं त्या दिराला जावाला मी मेलेल त्याचं काय नाही.
हा नवरा चुकल्यावर नवऱ्याला कशी माया लावते, गुळू गुळू पाणी करते.
मी नवऱ्यासकट मायला सोडते पण नवऱ्याला कसं काय की भाव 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 काय करायचं, भावाची कदर भाव भावच करत नाही भाव म्हणलं.
होय होय सोडून दिला. मला माहित आहे नवऱ्याला पाणी लावती का ना लावती, एवढी साजूक तुपातली.
पाणी लावती का नाही? ए गप्प साजूक तुपातली बरे तो साजूक तुपातले.
शेवटी शेवटी कडावर नवरा जातो, किती जरी नाही नाही म्हणलीस तरी.
हा होय होय, तुला जशी नवऱ्याची माहिती किती बी बोललं काय केलं तर मग मला बी येणारच की तुझ्याकडे.
होय तू मला बी येणार की.
हा
मग मला कशाला म्हणते नवऱ्याचं गुणगान कशाला गाती?
मी तुझ्यासारखे गुणगान गात नाही बाया कवाच.
मग गात नाही तर बस तिकडे, तुला काय करायचं ते कर. उगा माझं टकोर काढून तुला बोलली होती का मी?
काय करायचंय म्हणजे? मी तुला बोलले का मग?
आ मग कुणाला बोललीस तू?
तुला बोलले का मी? मी बोलते आपली अशीच वाटा करते या यायला लागले मिरच्याच्या हॉस्पिटल जायचं तुझा दिरंद काय म्हणते ते नवरा.
अशीच बोलायला. हा वाटा वाट हा, मिरच्या हॉस्पिटलात तू बांधून तर राहशील का मिरज?
हा, बांधून तर राहशील का?
आणि तू येडी नवा दुसऱ्याला याड लावते, तू कशी येडी असतीस
तू एवढं टेन्शन घेऊ नको पुन्हा.
का?
तुझ्या नवऱ्यापाशी खजिना पैशाचा बाय.
वय ग बाया.
त्याशिवाय तुझा नवरा चालत गेला असता का बाय?
हा, नवऱ्यापाशी कशाचा खजिना आहे. आता तिकडं 10 एकर घेऊन तिकडं माडी बांधली असेल नवऱ्यानं माझ्या, आणि तिकडं राह्या गेला असतील.
काय एकर घ्यायचं कशाला? आय काय म्हणते ते? हे करायला चैन करायची आहे त्या माणसाला.
हा, चेन करायचे होय का?
हा, चैन चैन करायची.
हा, म्हणून तर घरी कोण चेन केली नवऱ्यानं माझ्या.
हा, ह्या गाव फिर, त्या गाव फिर, त्या गावाला फिर, हे तुझ्या नवऱ्याला येतं.
आणि गरज पाहिजे तिथं गेलं बी पाहिजे. माझा विरोध होता नवऱ्याला जायचं नाही यायचं नाही, बरोबर आहे, पण माणूस
हा वा. बरं, माझ्या आजार होती तेव्हा नव्हती म्हणले गरज असली तिथं जावं लागतं का?
काय काय
म्हणले नव्हती. आजी आजार होती तेव्हा म्हणले तिथं गरज आहे म्हणले तिथं जावं लागतं हा, माझी मी गेले की मग.
मग गेली नाहीस का तू? तू गेली नाहीस का? मग तुझे तू तर का बिना पैशाची दिनाकडून पैसे घेऊन गेलीस की?
आ, त्याने पण पैसे घेऊन गेले मग काय? दीड गाड बरं म्हणलं घरातच पैसे नाही का? चोरून नेले पण म्हणायचं चोरून नेलं म्हणून.
मग त्याने काय आता तू त्यांना घेऊन जायचीस का? गरज आहे तिथं तू घेऊन जायच्या गाडी चालवून त्यांची तिथं जाणार ना जिथं जायचं तिथं.
हा होय. अगं तुम्हाला काय, तुला बी तेच पाहिजे होतं. बुलेट आणले की नवरा मला फिरवतो म्हणून बुलेटला होय होय केलंस, कानातला आणा म्हणली आणि कुठे घ्यायचं म्हणलं की ते चोरून तुला शब्द आला का ग?
नाही नाही ग, तू कशी आहे माहितीये का? तेवढ्या पुरती गप बसते आणि पुन्हा हांगून काढते. तू असे कालपर्यंत का गप बसली होती?
नसते.
मला आजार आहे, मला आजार आहे. आज कुठं तुला एवढा जोश आला आणि वरडायला ताकद आली का? हा,
अगं मला कसं आहे, त्या माणसाचा लय राग येतो. नाही नाही म्हणले भया म्हणलं जावं लागते, ती माझी माया आहे. आणि शेवटी गेले नवऱ्याच्या मागं पळत.
नवरे
मला काय घेणं देणं आहे मग? म्हणलं त्या जावाची माया बी करायची काय गरज नाही.
सारं काम करून गेले. अगं वैसा तर शिनराक पान फेडतीस घेतलं इथंच.
हा, काम केलं म्हणून जोजार केला काय माझ्यावर?
आ केलेलेच तर वैसे तुला किव दया आहे का?
जोजार केला काम केलं म्हणून एवढं ध्यानात ठेव.
की तुझ्यासाठी किती जर केलं तर तुला त्याची काय दया माया नाही आणि कदर तर थोडी बी नाही करत नसती.
काय केलं माझ्यासाठी का? नसते करत बी नसते मी. काय करायची गरज आहे माझी?
म्हणजे कामापुरता मामा आहेस म्हण की.
हा, तुझ्याकडेच मी बी आता.
माझ्यागत? अगं काय माझ्यागत करतीयस तू?
हा, तूच करते.
माझ्यागत हाय म्हणती या.
ए, मी दगड फेकेल बघ.
आ फेकते दगड. आता तेवढंच राहिलं दगड घालून टकुर फोडायचं माझं.
हा.
म्हणजे तुझ्या मनाचे समाधान होईल आणि तुझं सारं एकटीचं राज्य होईल, आहे का नाही?
तेव्हा एकटीचा राज्य होईल. जा नवरा कुठं बोंबलत फिरायला गेला, बघून ये आता घेऊन.
का बघते आता मी? तू लाव की घरात हाकलून आणि मग मला बी लाव नवऱ्याच्या मागं हाकलून. मग तुझं एकटीचं राज चांगलं झालं इथं, आहे का नाही?
जा जा तू बी जा.
सगळे हाकलून काढायचे घरात ना, मी एकटी राजा झाली पाहिजे.
हा, राजा व्हायला आली.
तुला काय नको दुसरं
नवऱ्याच्या मागं पळायचे. जा की आता नवरा कुठे गेला बघ जा.
नवरा कुठं? म्हणून तर ह्यासाठी नवऱ्याला माझ्या गाडीत चावी दिली नाहीत का? तू कमवून पैसा कमवून तू गाड्या घेतल्या, त्या सारे फिल्डर घेतली, बुलेट घेतली, म्हणून तर गाडीच्या चाव्या मालकीन घेऊन बसली जाता. आता घराला बी कुलप लाव, आता आम्हाला बाहेर काढ, घराला कुलप लाव, त्याच्या बी चाव्या घेऊन बस. आम्ही घालतो दारात आपलं खोपाटून राहतो, चटणी भाकर खाऊन राहतो, चटणी भाकर.